नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, UNIQUE पॉडकास्टच्या या अकराव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. UNIQUE पॉडकास्टची ही मालिका की ज्याच्यामध्ये खरं तर हे सगळे प्रश्न आतापर्यंतचे तुमचे होते आणि त्याची उत्तरं ही ऑनरेबल तुकाराम जाधव सरांनी दिली. म्हणजे खरं तर प्रश्न तुमचा, उत्तर तुकाराम सरांचे, अशाच पद्धतीची ही मालिका आतापर्यंत पुढे आलेली आहे. आणि याचे काही एपिसोड्स किंवा याचे काही विषय हे ज्यावेळी आम्ही सुरुवातीला फायनलाइज केलेले होते त्यातला एक जो विषय जो आपण आज घेणार आहे की मुलाखतीची तयारी, किंवा ज्याला आपण असं म्हणतोय की कुतूहल मुलाखतीचं, म्हणजे या अकराव्या एपिसोडला येईस्तोवर कधी एकदा हा आपण एपिसोड रेकॉर्ड करतोय अशी माझी मानसिकता होती, कारण या एपिसोडकडे आपल्याला जायचं होतं. आणि आज आपण त्याची चर्चा करतोय की स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रत्येक मुलांना या एका टप्प्याचं एक विशेष कुतूहल असतं. रादर तयारी सुरू करण्यापूर्वीच आपण इंटरव्ह्यूची तयारी विद्यार्थी कसे करतात याबद्दलचे व्हिडिओज बघत असतो, याबद्दलचे त्यांच्या ट्रान्स्क्रिप्ट्स वाचत असतो. आणि मग प्रामुख्याने जर आपण बघितलं तर या परीक्षांची तयारी करत असताना जे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत त्यातला हा एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट अशा स्वरूपाचा शेवटचा टप्पा आहे. आपल्यासोबत आज पुन्हा एकदा UNIQUE अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर आहेत. सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत स्टुडिओमध्ये. जसं मी सुरुवातीला म्हटलं की कुतूहल मुलाखतीचं जे विद्यार्थ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात असतं, आणि मग ही जी परीक्षा पद्धती आहे, मग UPSC असेल, MPSC असेल किंवा स्पर्धा परीक्षा असतील, तर या टप्प्याचं महत्त्वाचं असं स्थान काय आहे किंवा हा का एवढा इम्पॉर्टंट टप्पा आहे, तुमचं त्याच्याबद्दलचं ओपिनियन काय?
येस, म्हणजे खरं तर या एपिसोडचं जे शीर्षक आहे कुतूहल मुलाखतीचं, हा खरं तर नेहमीचा अनुभव आहे. विद्यार्थी आणि पालक ज्या कुठल्या टप्प्याबद्दल जास्त कुतूहलानं विचारतात, त्यांच्या मनामध्ये काही काही गोष्टी चाललेल्या असतात, विचार प्रक्रिया सुरू असते, तो म्हणजे मुलाखतीचा टप्पा. त्याची खरं तर अनेक कारणं आहेत, त्यातल्या फक्त दोन कारणांचा उल्लेख करून आपण स्थानाकडे जाऊयात. म्हणजे एक कारण असं आहे की मुलाखतीसारखा अशा प्रकारचा टप्पा जे जी आपली प्रमुख शिक्षण पद्धती आहे, रूढ शिक्षण पद्धती आहे, त्यामध्ये फेस करावा लागत नाही आणि म्हणूनच मग स्वाभाविकपणे कुतूहलाचं कारण ते असतं. दुसरं एक आहे, यातून भावी शासकीय अधिकारी जो आहे, सनदी अधिकारी आहे, तर त्याची तपासणी चाचपणी एका अर्थाने होत असते आणि त्याबद्दल बऱ्याच प्रकारचे गैरसमज आहेत. म्हणजे पॅनल मेंबर तुम्हाला खूपच ग्रिल करतं, नाही नाही त्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, तुम्हाला ते बोलू देत नाही वगैरे वगैरे वगैरे. सो मला असं वाटतं की ते गैरसमज देखील त्या कुतूहलामागचं एक कारण आहे. सो असे दोन अशा प्रकारच्या टप्प्याला कधीच फेस करावं न लागणं साधारणपणे, आणि दुसऱ्या बाजूला त्याच्याबद्दलचे वेगवेगळ्या प्रकारचे गैरसमज, म्हणजे ही दोन कारणं आहेत की ज्याच्या मागे ते कुतूहल, सॉरी त्या कुतूहलामागची ही दोन कारणं आपल्याला मानता येतील.
कुतूहल असतं.
मग आता आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊयात आपण सुरुवातीच्या एपिसोडपासून या परीक्षेची रचना बघितलेली आहे. पूर्वपरीक्षा ही स्क्रीनिंग टेस्टसारखी आहे, ती पात्र झाल्याशिवाय तुम्हाला मुख्य परीक्षा देता येत नाही. मुख्य परीक्षा लिहिली, त्यात कट ऑफ आणि कट ऑफपेक्षा जास्त मार्क मिळाले तर मुलाखतीला बोलवलं जातं आणि मुख्य परीक्षा आणि त्यानंतरचा मुलाखतीचा टप्पा हे दोन वेगळे टप्पे आहेत. आणि जो विद्यार्थी मुख्य परीक्षा देतो आणि मुलाखतीला पात्र होतो, मुलाखत देतो, त्या दोन्हीमध्ये मिळालेल्या मार्कांची, गुणांची गोळाबेरीज करून तो संबंधित विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी त्या वर्षीच्या परीक्षेमध्ये, सनदी सेवा परीक्षेमध्ये पात्र होते किंवा होत नाही हे ठरतं. मुख्य परीक्षेला सतराशे पन्नास गुण आहेत आणि मुलाखतीला दोनशे पंच्याहत्तर गुण आहेत. या दोहोची तुलना केली, ज्या दोहोमध्ये मिळालेल्या मार्कांवरती, गुणांवरती त्या विद्यार्थ्याचं भवितव्य ठरतं, पात्र होणं न होणं ठरतं. त्यामुळे दोन्ही टप्प्याच्या गुणांच्या संदर्भामध्ये जर आपण तुलना केली तर मुलाखतीचं महत्त्व हे आपल्याला लक्षात घेता येतं. हा पहिला भाग झाला. दुसरा, हे अनेक पालकांना, विद्यार्थ्यांना कदाचित मुलाखतीच्या वेगवेगळ्या मुलाखतीच्या माध्यमातून हे कानावर पडलेलं असतं, पण मग पुन्हा एकदा ते माहिती जरी असली तरी रिपीट मी ते करू पाहतो इच्छितो. तर ती काय बाब आहे की मुलाखत म्हणजे अगदी फारच मी हे थोडंसं आपण जसं कॅज्युअली बोलतो त्या पद्धतीने मी सांगेन की मुलाखत एखाद्या विद्यार्थ्याचं होत्याचं नव्हतं करू शकते किंवा नव्हत्याचं होतं करू शकते. याचा अर्थच असा आहे की मुलाखतीमध्ये जर तुम्हाला चांगले गुण असतील तर तुम्ही एकतर यादीमध्ये येता किंवा यादीमध्ये वरती क्रमांकानं तुम्ही जाता. म्हणजे पहिल्या शंभरमध्ये, पहिल्या पन्नासमध्ये जाण्यासाठी तुम्हाला अपेक्षित पद जर हवं असेल तर तुम्हाला मेन्समध्येही मार्क्स चांगले हवेतच, पण मुलाखतीमध्ये देखील तुम्हाला उत्तमातले उत्तम गुण मिळणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला म्हणजे जी बाब आता अर्थात मी त्या पहिल्या मुद्द्याचं उदाहरणही देतो. या वर्षीच्या निकालामध्ये प्रियांका मोहिते त्यांना मुलाखतीमध्ये दोनशे पंच्याहत्तरपैकी दोनशे एक गुण आहेत. आपण मागच्या एपिसोडमध्ये शीतल ओगले त्यांचा उल्लेख केलेला होता, तर त्यां त्यांचा जो तिसरा इंटरव्ह्यू होता एकशे शहाण्णव गुण आहेत, सॉरी दोनशे दोन गुण आहेत त्यांना. अन्सार शेख म्हणजे वन नाईन्टी प्लस गुण त्याला मुलाखतीमध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला अशी कितीतरी उदाहरणं देता येतील की मुलाखतीमध्ये अत्यंत चांगले गुण मिळाल्यामुळं एकतर ते अंतिम यादीमध्ये आलेले आहेत किंवा त्यांना अपेक्षित पद मिळण्यासाठी जो वरचा क्रमांक आवश्यक असतो तो क्रमांक त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे या दोन्ही अर्थानं जर बघितलं म्हणजे दोनशे पंच्याहत्तर गुण एका बाजूला आणि त्यामध्ये प्रत्येक एक्स्ट्रा एक गुण हा तुमचं भवितव्य ठरवणारा असतो. त्यामुळे मला असं वाटतं की याचं महत्त्व हे जरी मुख्य परीक्षेच्या तुलनेमध्ये कमी वाटत असलं तरी ते निर्णायक आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांनी केवळ कुतूहलानं त्याच्याकडे न बघता गांभीर्याने देखील बघणं आवश्यक आहे.
गांभीर्याने बघायला पाहिजे. ॲब्सोल्युटली येस.
UNIQUE अकॅडमीच्या माध्यमातून जे मॉक इंटरव्ह्यूज कंडक्ट केले जातात, मग ते संघ लोकसेवा आयोगाचे असतील किंवा राज्यसेवेचे असतील, जे त्याच्या पॅनलवरती तुम्ही असता बऱ्याच वेळा, मला तुम्हा तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की हा टप्पा नेमका का अंतर्भूत केला, म्हणजे मुलाखत का घेतली जाते?
मला असं वाटतं की ज्या मुलाखत कुठल्याही पदाची निवड करण्यासाठी जर घेतली जात असेल तर अर्थात त्याच्या मागचा पहिला तर्क असतो किंवा प्रमुख तर्क किंवा प्रमुख कारण हे असतं की ज्या पदासाठी निवड केली जाते तर त्या पदासाठी आवश्यक गुणकौशल्य त्या व्यक्तीकडे आहेत की नाहीत, ही संवादाच्या, प्रत्यक्ष संवादाच्या थेट त्या कॅन्डिडेटला मुलाखतीच्या माध्यमातून काय चेक करून त्याची चाचपणी घेऊन हे पाहिल्या जातं. सो हे कुठल्याही बाबतीमध्ये आपल्याला म्हणता येतं आणि ते तंतोतंत सनदी सेवा परीक्षेच्या मुलाखतीच्या बाबतीमध्ये म्हणता येतं. सो सनदी सेवा पदासाठी त्या विद्यार्थ्याची एका अर्थानं चाचपणी केली जाते. सो सनदी सेवा पदासाठी आवश्यक असणारी गुणवैशिष्ट्य त्या विद्यार्थ्याच्या अंगी आहेत का, त्या उमेदवाराच्या अंगी आहेत का, हे थेटपणे प्रत्यक्षपणे तपासणं हा मुलाखतीमागचा पहिला हेतू असतो. आणि दुसरा अर्थात त्याचा जर थोडासा विस्तार करायचा म्हटलं, अशी कोणती गुणवैशिष्ट्ये आहेत की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याची समज ही समग्र असली पाहिजे, संवेदनशीलता त्या विद्यार्थ्याकडे असली पाहिजे, आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, हजरजबाबीपणा महत्त्वाचा मानला जातो, अशा अनेक गुणांची तपासणी रादर आवश्यकता असते. आणि म्हणूनच मग ती आवश्यकता असल्यामुळे ते गुण आहेत किंवा नाहीत हे तुम्ही पूर्वपरीक्षेतनं किंवा मुख्य परीक्षेतनं तपासू शकत नाही. म्हणजे म्हणजे विद्यार्थ्याकडे निर्णय क्षमता आहे का हे मुलाखतीतनं तपासणं आणि मुख्य परीक्षेतनं तपासणं याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. हजरजबाबीपणा आहे का हे तुम्ही मुख्य किंवा पूर्वपरीक्षेतनं तपासू शकत नाही. म्हणजे ज्या प्रमाणात, ज्या थेटपणे, ज्या प्रत्यक्षपणे मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही तपासू शकता. सो मला असं वाटतं की सनदी सेवा पदी निवड होण्यासाठी आणि त्यानंतर म्हणजे सनदी सेवा पदी निवड झाल्यानंतरचा लोकसेवक, ओके, तो किंवा ती ही भूमिका पार पाडण्यासाठी ज्या काही गुणवैशिष्ट्यांची आवश्यकता आहे त्याची थेट तपासणी करण्याचा हेतू हा मुलाखतीचा आहे.
आपण तिसरा एपिसोड रेकॉर्ड केला होता की आयोगाला अपेक्षित अधिकारी नेमकं कसा हवा.
येस,
सो मुलाखत हा तो एक टप्पा आपण मानू शकतो की ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष आयोग विद्यार्थ्याला बघत असतो किंवा उमेदवाराला बघत असतो. प्रीमध्ये, मेन्समध्ये विद्यार्थ्याचा अपलोड केलेला फोटो फक्त असतो.
इनव्हिजिबलच आहे ते, म्हणजे अदृश्यच आहे ते म्हणजे. येस
मला तुम्हाला हे विचारायचं की आता प्रीचा आणि मुख्यचा मी उल्लेख केला, तुम्ही त्याच्याबद्दल सविस्तर बोललात. प्रीचा सिलेबस आहे, इव्हन मेन्सचा पण सिलेबस आहे, पण मुलाखतीचा असा काही सिलेबस नाही.
येस
मग नेमकं त्याच्यात येतं काय?
एक्झॅक्टली. औपचारिक अर्थाने त्याचा सिलेबस नाही आहे, पण पुन्हा आपण हे विसरता कामा नये, मी मगाशी ज्याचा उल्लेख केला होता की मुलाखत कशासाठीची आहे, कोणत्या कारणासाठीची आहे, तर सनदी सेवापदी निवड होण्यासाठी, निवड करण्यासाठी ही मुलाखत आयोजित केली जाते. सो सनदी सेवा म्हणजे काय, सनदी सेवेची भूमिका काय आणि लोकसेवक म्हणून कोणत्या प्रकारे काम सनदी सेवकाला पार पाडावं लागतं. मला असं वाटतं की आपण गेल्या अनेक एपिसोडमध्ये यातल्या एकेका आस्पेक्टचा, फॅसेटचा खुलासा केलेला आहे. सो तो एक आपण लक्षात ठेवला पाहिजे. तरी देखील आपला जो काय आजवरचा गेल्या वीस वर्षाचा जो अनुभव आहे आणि आयोगाच्या दरवर्षीच्या ज्या मुलाखती होतात आणि त्यानंतर विद्यार्थ्यांशी जो काय आपला संवाद होतो, स्वतः विद्यार्थी त्यांना आयोगानं त्या त्या वर्षी विचारलेले प्रश्न जे इन्फॉर्म करत असतात, या आधारे आपल्याला सोय म्हणून मुलाखतीचा म्हणजे व्यक्तिमत्व चाचणीचा एक अभ्यासक्रम डिफाईन करता येतो. म्हणजे अर्थात हे अनौपचारिकरित्या आपण बोलतोय, फॉर्मली आयोगानं कुठल्याही प्रकारचा असा अभ्यासक्रम डिफाईन करून दिलेला नाही. मग त्यात काय काय येतं, तर पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे विद्यार्थ्याची व्यक्तिगत माहिती, याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, आईवडिलांचं नाव, आडनाव. दुसरा घटक त्यातला आहे विद्यार्थी कुठून येतो, त्याचं जन्मस्थान काय आहे, हा दुसरा भाग. तिसरा जो भाग आहे शैक्षणिक पार्श्वभूमी. या परीक्षा देण्यासाठीचं जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, पात्रता जी आहे, तर ती पदवी शिक्षणाची आहे. त्यामुळं एकंदर शैक्षणिक पार्श्वभूमी महत्त्वाची आहे, पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल, वरती काय असेल, प्रायोरिटी कशाला दिली असेल, तर ती पदवी शिक्षणाला आहे. ओके, तिसरा घटक. आणि चौथा जो फार महत्त्वाचा आहे मुलाखतीच्या संदर्भामध्ये व्यक्तिगत माहितीचा भाग म्हणून, म्हणजे तो म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, म्हणजे अभ्यासेतर बाबी. एन सी सीमध्ये सहभाग घेतलेला आहे का, एन एस एसमध्ये, वेगवेगळ्या स्पर्धांमधला सहभाग, क्रीडा स्पर्धांमधला सहभाग आणि छंद म्हणजे. सो अशा रीतीनं हे चार घटक व्यक्तिगत माहितीतले आहेत.
हॉबीज.
हा एक महत्त्वाचा घटक मुलाखतीसाठी, व्यक्तिमत्व चाचणीसाठी तयार करायला लागतो, त्याचा अभ्यास करायला लागतो. दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे, समाजामध्ये लोकांमध्ये जाऊन या उमेदवारांना भावी संधी सेवक म्हणून काम करायचं आहे. सो स्वाभाविकच मुलाखतीच्या अभ्यासक्रमातला दुसरा घटक जो आहे तर तो म्हणजे तुम्ही ज्या समाजाचे घटक आहात तर त्या समाजाबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. थोडक्यात इतिहास, भौगोलिक वैशिष्ट्य, राजकीय काय स्थिती आहे, प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारची आहे, त्यानंतर कोणत्या प्रकारचे आर्थिक व्यवहार आणि आर्थिक स्थिती त्या तुम्ही जिथनं येत आहे, गाव असेल, शहर असेल आणि तिथून जिल्हा असेल, विभाग असेल आणि तुमचं राज्य असेल. सो हा हे प्रोफाईल तुम्हाला त्या प्लेसेसच्या बाबतीमध्ये डेफिनेटली करायला लागतं. म्हणजे सो हे प्लेसेसला पण तुम्हाला करायला लागेल, पण अर्थात त्याला दुसरा घटक म्हणून आपण बघतोय तो म्हणजे समाज, आणि त्या समाजाच्या ऐतिहासिकपासून ते प्रशासकीय अंगापर्यंत हे वेगवेगळे पैलू, लोकांचं आकलन म्हणूयात, समाजाचं आकलन म्हणून किंवा इकॉलॉजी असाही शब्दप्रयोग आपल्याला वापरता येतो, जिथनं तुम्ही येत आहे तर त्याच्याविषयकची माहिती विद्यार्थ्यांना असणं आवश्यक आहे. हा दुसरा घटक आहे. तिसरा जो महत्त्वाचा घटक आहे वैकल्पिक विषय. आता नव्या व्यवस्थेमध्ये वैकल्पिक विषय आहे, तर विद्यार्थ्यांनी वैकल्पिक विषयाची निराळी तयारी करायला पाहिजे. सो तो विषय का निवडला, त्यातल्या मूलभूत संकल्पना कुठल्या आहेत, त्याचं चालू घडामोडीचं किंवा समकालीन घडामोडींचं काय आयाम आहे का वगैरे वगैरे, त्या वैकल्पिक विषयाचं काही उपयोजनात्मक अप्लाइड अशा प्रकारचा आयाम आहे का, हा वैकल्पिक विषय देखील स्वतंत्र घटक मुलाखतीच्या तयारीसाठी केला गेला पाहिजे. आपण नव्या राज्यसेवेबद्दल बोलतोय. त्याखेरीज चौथा घटक मी मुद्दाम जाणीवपूर्वक निराळा काढतोय तो म्हणजे इकॉनॉमीचा. त्यात आपल्या राज्याची इकॉनॉमी म्हणजे अर्थव्यवस्था आणि भारताची आणि काही प्रमाणामध्ये जागतिक अर्थव्यवस्था. पुन्हा यातल्या मूलभूत संकल्पना, त्यातले अलीकडचे प्रवाह, त्यातली काही आव्हानं असतील, समस्या असतील तर त्याचा देखील विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला पाहिजे.
आणि मग जो महत्त्वाचा घटक येतो, ज्या सेवेसाठी मुलाखत तुम्ही देत आहात तर त्या सनदी सेवेबद्दल, म्हणजे सनदी सेवा म्हणजे काय, तिचं काम काय आहे, भारतीय सनदी सेवा, तुमच्या राज्याची सनदी सेवा, तिची स्थिती काय आहे, त्यातले कुठले प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यावरती काय प्रकारच्या उपाययोजना केल्या गेलेल्या आहेत आणि तुम्ही कुठल्या प्रकारच्या सुधारणा त्याच्यामध्ये सुचवू शकता. म्हणजे सो असे हे पाच महत्त्वाचे घटक मुलाखतीच्या अभ्यासक्रमाचे घटक म्हणून डेफिनेटली पाहता येतील. आता अर्थात ज्याला मी शेवटचा म्हणेन सोयीसाठी, याच्या व्यतिरिक्त रँडम कुठल्याही बाबी डेफिनेटली मुलाखत मंडळ तुम्हाला विचारू शकतं. सो अशा रीतीनं मुलाखतीचे हे घटक आपल्याला अधोरेखित करता येतात,
आपण याच्या आधी समज विस्ताराबद्दल चर्चा केलेली होती आणि त्याच्या माध्यमातून देखील हा जो तुम्ही शेवटचा मुद्दा म्हणतात की रँडमली देखील काही प्रश्न येऊ शकतात, सो ते समज विस्ताराच्या माध्यमातून कोपअप करता आयदर विद्यार्थ्यांना येऊ शकतात.
विचारले जाऊ शकतात. एक्झॅक्टली,
मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही सविस्तर त्याचा एक अभ्यासक्रमच विद्यार्थ्यांना खरं तर दिलात की मुलाखतीमध्ये नेमकं काय काय विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे, पण मग ही तयारी करत असताना ती विद्यार्थ्यांनी कशी करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीचे त्या तयारीचे टप्पे विद्यार्थ्यांचे असायला पाहिजेत?
येस. मी काही गोष्टींचा पुन्हा उल्लेख करतो. म्हणजे मुलाखत जर खूप सोप्या पद्धतीनं समजून घ्यायची असेल तर स्वतःबद्दल माहिती करून घ्या. काहीसं आश्चर्यकारक वाटेल, म्हणजे आपण असं गृहीत धरतो की आपल्याला स्वतःबद्दल सगळीच माहिती आहे, पण इथं स्वतः म्हणजे फक्त व्यक्ती नाही आहे, व्यक्ती ज्या परिसराचा भाग आहे त्या परिसराबद्दल ऐतिहासिक ते मी प्रशासकीय असं म्हणालो म्हणजे सो त्या अर्थानं म्हणजे सो स्वतःबद्दलची समज, ज्या समाजाचे तुम्ही भाग आहात त्याबद्दलची समज, ओके, आणि बाकीचे घटक मी मगाशी सांगितलेले आहेत त्याचा मी पुन्हा पुनरुल्लेख टाळतो म्हणजे. सो हे एका बाजूला आहे म्हणजे. पण हे करायचं कसं म्हणजे, तर हे करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी वाचनात येतील, त्याच्यामध्ये काही फॅक्ट्स असतील, त्यामध्ये काही सांख्यिकी म्हणजे डेटा असेल, हा तर तुम्हाला करावाच लागेल. म्हणजे जे कुठले सोर्सेस तुम्ही त्यासाठी वापराल त्यातनं तुम्हाला या बाबी डेफिनेटली कराव्या लागतील. पण हे करत असताना तुम्ही कायमस्वरूपी हे लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या क्षेत्राबद्दल आपण माहिती करतो किंवा घटकाबद्दलची तयारी करतोय तर त्या घटकाची स्थिती काय. म्हणजे उदाहरण जर घ्यायचं झालं, मी जर लातूर जिल्ह्यातनं येत असेल किंवा बुलढाणा माझा जिल्हा असेल तर स्वाभाविकच मुलाखत मंडळ मला माझ्या जिल्ह्याबद्दल प्रश्न विचारू शकतं. म्हणजे त्यातला एक प्रश्न हा सहज असू शकतो की तुमच्या जिल्ह्यातल्या एक पाच समस्या सांगा. आता त्या पाच समस्या मी रँडम मला जशा आठवतील तशा प्रकारे जर सांगितल्या तर मुलाखत मंडळ फारसं फारसं इम्प्रेस होईल असं मला काय वाटत नाही, म्हणजे प्रभाव पडेल का त्या उमेदवाराचा. पण त्याऐवजी जिल्ह्यांच्या समस्यांची तयारी करावी लागेल, पण ती करत असताना आपण त्याचा असाही विचार केला की मला जर पाच समस्या सांगायच्या असतील मुलाखतीमध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून, तर सगळ्यात पहिली मी कुठली सांगणार, दुसरी कुठली असेल, तिसरी कुठली असेल, चौथी कुठली असेल, म्हणजे त्याचा जो काही क्रम आहे तर तो क्रम महत्त्वाच्या अर्थानं जर बघितला तर सगळ्यात महत्त्वाची समस्या नंबर एकला यायला पाहिजे. सो ही अशा रीतीने तुम्हाला सिस्टमॅटिक, मी जस्ट एक उदाहरण घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मुलाखत मंडळ कदाचित फक्त समस्या विचारून थांबणार नाही, तर त्या समस्यांवरती आत्तापर्यंत शासनाने काही उपाय केलेच नाहीत का, मग तुम्हाला त्याच्याबद्दलचीही माहिती असायला पाहिजे आणि केवळ अमुक अमुक उपाययोजना केलेल्या आहेत एवढं सांगून पुरेसं ठरणार नाही. तुम्हाला पुढचा प्रश्न येऊ शकतो की मग या जर उपाययोजना केल्या असतील तर मग त्याच्यातनं ह्या समस्या का मिटल्या नाहीत, त्यामुळे त्या उपायांचं काय झालं, त्या उपायांची अंमलबजावणी केली गेली आणि त्यातनं फलित काय निघालं, परिणाम काय झाला हेही माहिती असायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं जो अत्यंत कळीचा आहे, मग जर तरीही समस्या असतील तर त्यावर तुम्ही कोणत्या उपाययोजना सुचवाल. म्हणजे सो मला असं वाटतं की मुलाखतीची तयारी करत असताना विद्यार्थ्यांनी हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की व्यक्तिगत माहिती असेल किंवा समाजाबद्दलची माहिती असेल किंवा सनदी सेवा विषयीचे विषयीचे प्रश्न असतील तर त्यांची स्थिती काय, त्यातल्या समस्या, आव्हानं काय आहेत, उणीवा काय आहेत आणि त्यावरती उपाय काय आहेत. म्हणजे अशा प्रत्येक महत्त्वाच्या पैलूचा अभ्यास तुम्हाला करायचा. आणि इथं पुन्हा एकदा एका कौशल्याचा मी मुद्दा म्हणून उल्लेख करेन की विचाराची क्षमता तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये विकसित करावी लागेल, डेव्हलप करावी लागेल. हा झाला एक भाग. आता दुसरा जोडून मी असं सांगेन की कायम विद्यार्थ्यांनी मुलाखतीचा विचार करत असताना असं स्वतःला सांगितलं पाहिजे आणि सतत सांगितलं गेलं पाहिजे, म्हणजे कंटिन्युअसली सांगायला पाहिजे की मला एखाद्या मुद्द्याबद्दल, विषयाबद्दल, अडचणीबद्दल, समस्येबद्दल माझं मत विचारलं जाणार आहे. त्यामुळे ते जे मत आहे ते मत वेल इन्फॉर्म्ड असावं, योग्य माहितीच्या, सारासार माहितीच्या आधारे ते मत मी व्यक्त केलं गेलं पाहिजे आणि ती मत बनवण्याची माझी क्षमता असली पाहिजे. जर ती नसेल तर मला मला असं वाटतं की अनेक प्रश्नांची उत्तर देण्यामध्ये आपली गडबड होऊ शकते. त्यामुळं मत बनवणं, पण ते मत एकांगी असता कामा नये, अपुऱ्या माहितीवरती आधारित ते असता कामा नये. एखाद्या बाबीचे जेवढे काही अंग आहेत, जेवढे काही पैलू आहेत, सकारात्मक असतील, नकारात्मक असतील, ऐतिहासिक असतील, भौगोलिक असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं बाबींचा विचार करता येऊ शकतो आणि केला गेला पाहिजे. ते सगळे पैलू आपल्याला माहिती असले पाहिजेत. सो अशा रीतीनं मला एखाद्या बाबीबद्दल बाबीविषयक ओपिनियन बनवता येणं आणि ते या प्रकारचं ओपिनियन बनवता येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि शेवटचा मुद्दा मी असं सांगेन की ही तयारी करत असताना विद्यार्थ्यांनी, मगाशी मी सांगितलंच ते, उपाय काय करता येतील, म्हणजे प्रशासकाकडं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण पाहू शकतो, त्या प्रशासक नावाच्या बाबीचं आकलन करू शकतो. तर त्यातला एक पैलू मला असं वाटतं की जो मुलाखतीच्या पातळीवरती अत्यंत महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे ज्याचा मगाशी पण मी उल्लेख केलेला आहे की उपाय सुचवता येणं. म्हणजे तर मग उपाय कसे काय सुचवता येतील आपल्याला? आता रेडीमेड पुस्तक मिळालं तर गोष्ट वेगळी आहे, पण तसं ते असण्याची शक्यता फार कमी आहे, म्हणून मग विचार करायला पाहिजे. आणि इथं एका बाबीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. विद्यार्थी जेव्हा वर्तमानपत्र वाचतात, चालू घडामोडीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे सोर्सेस वाचतात आणि विशेषतः मुलाखतीच्या पातळीवरती तयारी करत असताना उपाययोजनांबद्दल जेव्हा शोधायला लागतात, त्याचं उत्तर शोधू पाहतात वेगवेगळ्या सोर्सेसच्या माध्यमातून, तर इथं वेगवेगळ्या सोर्सेसमधनं प्रशासकीय क्षेत्रातले जे वेगवेगळे प्रयोग आहेत, मग ते राज्याच्या प्रशासनात प्रशासनातले असतील किंवा ते संघ लोकसेवा आयोगा माध्यमातून निवडलेल्या अधिकाऱ्यांनी घेतलेले प्रयोग असतील, म्हणजे तर ते प्रयोग, ते एक्सपेरिमेंट, ते मॉडेल्स त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक तपासले म्हणजे वाचले पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे, कारण त्यातनं अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना समजू शकतात ज्या तुम्ही थेट मुलाखतीमध्ये सांगू शकता. आणि शेवटचा मुद्दा त्याला जोडून मी असं सांगेन की केवळ प्रशासकीय क्षेत्रातलीच उदाहरणं तुम्हाला माहिती असणं, दाखले, एक्सपेरिमेंट, प्रयोग अपेक्षित नाही आहे. तुम्ही सगळ्या क्षेत्रातली म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप असेल, ग्रामीण विकासामध्ये ग्रामीण विकासाच्या संदर्भामध्ये एखाद्या गावानं पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल काहीतरी केलं असेल, मृदा संधारणाच्या बाबतीमध्ये काही केलं असेल वगैरे वगैरे, ते इथंपासून ते क्रीडा क्षेत्र असेल किंवा उद्योगाचं क्षेत्र असेल, म्हणजे आपल्या समाज जीवनाची जी काही वेगवेगळ्या प्रकारची क्षेत्र आहेत किंवा अंग आहेत त्या त्या क्षेत्रामध्ये जे काही प्रयोग राबवले जातात तर ते प्रयोग जर काळजीपूर्वकरित्या सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांनी बघायला सुरुवात केली तर त्यातनं असंख्य गोष्टी आपल्याला शिकता येतात, म्हणजे की ज्या मुलाखतीच्या पातळीवरती कामी येते.
मला खरं तर शेवटच्या प्रश्नाकडे जायचं आहे, पण त्याच्या आधी एक प्रश्न या संपूर्ण तुमच्या सविस्तर विश्लेषण विश्लेषण जे तुम्ही केलं त्याच्यातून माझ्या डोक्यात येतो तो असा की आपण असं म्हणू शकतो का याला की actually the stage of interview is like a self presentation किंवा स्वतःच्या व्यक्तिमत्वाचं प्रेझेंटेशन म्हणून याला आपण कन्सिडर करू शकतो?
अगदी अगदी डेफिनेटली, म्हणजे ते समर्पक होईल. म्हणजे कारण शेवटी हिंदीमध्ये जो शब्दप्रयोग वापरलेला आहे साक्षात्कार असं म्हटलेलं आहे, म्हणजे त्यामुळे त्या अर्थाने जर बघितलं तर येस, सनदी सेवक म्हणून तुमचं व्यक्तिमत्व तपासलं जाणार आहे, म्हणजे त्याचं एका अर्थाने परीक्षण होणार आहे.
साक्षात्कार.
त्यामुळे तुम्ही जे स्वतःला सादर कराल, बोलाल, ओके, केवळ सांगून चालणार नाही तिथं, म्हणजे म्हणजे कदाचित ते अशा प्रकारचा प्रश्न विचारणार पण नाहीत, म्हणजे की तुमची सनदी सेवेमध्ये निवड का करावी, ते पुष्कळ वेळा विचारले जाऊ शकतं, विचारणार पण नाहीत. पण बाकी जे काही इतर प्रश्न विचारतील त्यातनं तुमच्या व्यक्तिमत्वाची सनदी सेवापदी निवड होण्यासाठी काय ती गुणवैशिष्ट्ये आहेत की नाही या अर्थानं तपासणी डेफिनेटली होऊ शकते. त्यामुळं सादरीकरण जे आहे ते सर्वांगानं अत्यंत योग्यरित्या व्हायला पाहिजे, कारण मुलाखत ही तुमच्या व्यक्तिमत्वाचंच एका अर्थानं प्रतिबिंब मानता येते.
माझा शेवटचा प्रश्न जो आहे तो खरं तर दोन प्रश्नांनी बनलेला आहे, पण तत्पूर्वी एक थोडंसं जे विद्यार्थी ऐकतायत हे सगळं त्यांना मला एक गोष्ट अधोरेखित करायची आहे की राज्यसेवा दोन हजार पंचवीस जे ज्याचा विचार करून आपण याच्यावरती बोलतोय, जी दोनशे पंच्याहत्तर गुणांची आहे, ऑब्जेक्टिव्हमध्ये ती शंभर गुणांची होती पण आता ती दोनशे पंच्याहत्तर गुणांची झाली आणि त्याला फोकस करूनच आपण या मुलाखतीच्या चर्चेकडं चर्चेविषयी बोलतोय.
येस, ते फार महत्त्वाचं आहे.
बऱ्याच वेळा हे पाहायला मिळतं राज्यसेवेच्या बाबतीमध्ये की विद्यार्थी ही तयारी करत असताना मुख्य परीक्षेचा निकाल लागल्यानंतर त्या तयारीला बऱ्याचदा ते सुरुवात करतात.
खरं तर मला तुम्हाला जे शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, दोन अनुषंगाने विचारायचं की ही तयारी, जो तयारी करणारा नवीन विद्यार्थी आहे की जो बऱ्याचदा काही वेळा मॉक इंटरव्ह्यूचे व्हिडिओज बघत असतो, काही वेळा ट्रान्स्क्रिप्ट ऐकत असतो आणि त्यातनं काहीतरी एक त्याची तयारी त्याला करावी अशी त्याला वाटत असतं, पण ती कशी करावी ह्याच्या ह्याच्याबद्दल तर तुम्ही सविस्तर सांगितलंच, पण मग आता त्यानं ती तयारी करताना कधीपासून केली पाहिजे? आणि दुसऱ्या दुसरा प्रश्न त्याच्यातला हा आहे की जे विद्यार्थी आता मुख्य परीक्षा पास झालेले आहेत आणि जे मुलाखतीला जाणार आहेत, तर त्यांनी त्या तयारीच्या टप्प्यावरती काय करायला पाहिजे?
येस, त्यातले जे पहिल्या प्रकारात येणारे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे मला असं वाटतं की पहिल्या दिवसापासून मुलाखतीची तयारी ही एका अर्थानं सुरू होते. म्हणजे फक्त आत्ता जे काय आपण सगळे बोललो त्यातल्या घटकांविषयी बोललो, त्या प्रत्येक घटकाची तयारी कशी करायची याविषयी आपण बोललो, तर त्याचं भान ठेवून विद्यार्थ्यांनी एक बॅक ऑफ the mind ठेवलं पाहिजे की मी जेव्हा वर्तमानपत्र वाचतोय किंवा इव्हन पाठ्यपुस्तक वाचतोय तर त्यातल्या संकल्पना देखील मला मुलाखतीच्या पातळीवरती उपयोगाच्या ठरणार आहेत. त्यामुळे याचं भान जर ठेवलं तर मला असं वाटतं की डे वनपासनं शेवटपर्यंत, म्हणजे मुख्य परीक्षा होईपर्यंत आणि त्याच्यानंतर तर ते विद्यार्थी डेफिनेटली करतीलच, म्हणजे
इनडिरेक्टली प्री आणि मेन्सची तयारी करताना ती होते.
डेफिनेटली होणारच आहे ती. म्हणजे आता अर्थात यातले एका कॅटेगरीचे विद्यार्थी असे असतील की ज्यांच्याकडे तीन चार वर्षाचा कालावधी आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी थोडंसं मगाशी जे आपण अवांतर वाचन म्हणालो तर त्या माध्यमातनं, त्याच्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज हा एक फार महत्त्वाचा भाग त्यामधला आहे. तर तुमच्या महाविद्यालयीन जीवनामध्ये ओके अंडर ग्रॅज्युएट लेवलवरती तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला रस आहे, इंटरेस्ट आहे, त्या बाबी तुम्ही डेफिनेटली विकसित केल्या पाहिजेत. विशेषतः हॉबीज ज्या आहेत तर त्या हॉबीज असतील तर डेफिनेटली त्या तुम्ही विकसित करायला काय हरकत नाही. म्हणजे सो अशा प्रकारे हे पहिल्या प्रकारातले जे विद्यार्थी आहेत. आता दुसरे जे आहेत की ज्यांनी मुख्य परीक्षा दिलेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी मुख्य परीक्षा दिल्यानंतर एक तीन ते चार दिवसाचा ब्रेक घ्यावा आणि त्यानंतर इमिजिएटली मुलाखतीच्या तयारीला लागलं पाहिजे. आता त्यात एक भाग असा असतो की जे घटक आपण बघितलेले आहेत की त्यातल्या घटकांपैकी तुमची व्यक्तिगत माहिती तर ती तुम्ही निकाल लाग म्हणजे मुख्य परीक्षेचा निकाल लागला आणि त्यानंतर आपण करूयात म्हटलं तर ती गडबड होऊ शकते. त्यामुळे मुख्य परीक्षा झाल्यानंतर एक साधारणतः आठवडाभर तुम्ही ब्रेक घ्या, पाच दिवस किंवा आठवडाभर, आणि त्यानंतर असे ज्याला आपण कन्व्हेन्शनल पारंपरिक हे सोयीसाठी मी हा शब्दप्रयोग वापरतोय की जे काही घटक आपण आयडेंटिफाय केले जवळपास सहा ते सात, तर त्यातले व्यक्तिगत माहितीशी संबंधित घटक हे आधी तयार करावेत, ज्याला आपण बायोडेटा म्हणूयात म्हणजे. आणि दुसऱ्या बाजूला काही घटक हे तुम्हाला मुलाखत होईपर्यंत त्या डेटपर्यंत तयार करावे लागते, म्हणजे त्याची तयारी करावी लागेल. ते कुठले आहेत? एका बाजूला तुमचं चालू घडामोडीचं आकलन तिथं पण आहे आणि दुसऱ्या बाजूला तुमचा वैकल्पिक विषय, तिसऱ्या बाजूला सनदी सेवाविषयी तुम्ही जी काय तयारी कराल तर ती मुलाखत देईपर्यंत त्याची तयारी तुम्हाला चालू ठेवावी लागेल. म्हणजे
मला एक प्रश्न आणखी सतत डोक्यात येतोय किंवा सतत तो माझ्या मनामध्ये घोळतोय, कुतूहल मुलाखतीत असं आपण टायटल दिलं आहे, त्यामुळे मला एक कुतूहल असंही आहे की तुम्ही अनेक वेळा मॉक इंटरव्ह्यूसाठी त्या मुलाखत मंडळामध्ये असता, तुम्हाला काही इंटरेस्टिंग अशी काही उदाहरणं सांगता येतील का की ज्यांच्या प्रोफाईलमध्ये, ज्यांच्या डॅफमध्ये तुम्हाला काही गोष्टी आढळल्या आणि त्यांच्या मुलाखतीत तुम्हाला ज्यावेळी तुम्ही त्या मुलाखती घेतल्या त्यावेळी त्या जाणवल्या?
येस, म्हणजे पुन्हा मी त्या प्रियांका मोहिते यांचं उदाहरण घेतो की ज्यांना यावर्षीच्या निकालामध्ये दोनशे एक गुण आहेत, म्हणजे एक्सलंट स्कोर आहे, दोनशे पंच्याहत्तरपैकी दोनशे एक गुण आहेत. आणि मला असं वाटते की जी आयोगाची यावर्षीची पात्र उमेदवारांची यादी आहे तर त्यात आता हे मी फार मोघम बोलतोय, म्हणजे वीस ते तीसच विद्यार्थी कदाचित असतील की ज्यांना दोनशेपेक्षा जास्त गुण आहेत. म्हणजे हा आकडा मी काही तसं तपासलेला नाही, पण ॲव्हरेज मी सांगतोय, म्हणजे त्यामुळे ते एक्सलंट गुण आहेत. म्हणजे आता तिची तिचा आपण मॉक इंटरव्ह्यू घेतला होता आणि तो आपण अपलोड पण ऑलरेडी सोशल मीडियावरती केलेला आहे. म्हणजे आता त्यातली पहिली जी गोष्ट जाणवलेली होती ती अतिशय यंग आहे. दुसरी गोष्ट त्यांचं नवोदयचं बॅकग्राऊंड आहे आणि त्या बॅकग्राऊंडचा फायदा किंवा त्याचं रिफ्लेक्शन कसं दिसतं म्हणजे म्हणजे मुलाखत मंडळामधल्या सदस्यांना ते कळतं कसं म्हणजे, तर त्यांची जी समज आहे म्हणजे त्या समजेतनं तो किंवा ती विद्यार्थी विद्यार्थिनी काय प्रकारचं मत प्रदर्शन करू शकते म्हणजे सो आर्टिक्युलेट असणं म्हणजे पहिलीच मेन्स आणि पहिलीच मुलाखत होती म्हणजे याच्या आधी तसा काय फारसा अनुभव नव्हता. म्हणजे मग पहिलाच मॉक इंटरव्ह्यू देत असताना आपल्याला जे वाटतं ते अत्यंत स्पष्टपणे समोरच्या म्हणजे मुलाखत मंडळासमोर मांडणं ही मला वाटते की सगळ्यात महत्त्वाची ॲबिलिटी असते आणि नव्वद टक्के विद्यार्थ्यांना असं करण्यामध्ये अडचण येते. म्हणजे म्हणजे माझी तयारी झाली आहे, मी भरपूर एफर्ट्स घेतलेले आहेत, पण मी या प्रकारच्या संवादरूपी मुलाखतीचा फारसा सराव नसल्यामुळं पहिल्यांदा जेव्हा मी मॉक इंटरव्ह्यू द्यायला जातो तर तेव्हा मला गडबडायला होतं, अनेक प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागतो. सो त्यामुळे मला तिचं एक असं उदाहरण आठवतंय की जे स्ट्रायकिंगली आहे. दुसरं उदाहरण अन्सार शेखचं. आपण आपल्या संस्थेमध्ये मुलाखतीची तयारी करण्यासाठी खास एक छोटीखानी लायब्ररी केलेली होती आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची पुस्तकं समाविष्ट केलेली होती. अन्सार त्या वर्षी जेव्हा तो एक्झॅक्टली ती अजूनही लायब्ररी आहे आणि तो एकमेव विद्यार्थी होता त्या वर्षीचा की ज्यांनी जवळपास तीन आठवडे सलग त्या लायब्ररीचा उपयोग केला आणि त्याच्या व्यक्तिगत माहितीशी संबंधित असेल, चालू घडामोडीशी संबंधित असेल आणि इतर त्याचे जे काही घटक मुलाखतीतले असतील त्याच्याशी संबंधित सगळी पुस्तकं वाचून काढली, त्याच्या नोट्स काढल्या आणि त्यानं जेव्हा पहिला मॉक दिला तर त्याचा जो काही कॉन्फिडन्स होता, आत्मविश्वास होता, त्यातनं ते रिफ्लेक्ट झालेलं दिसतं आपल्याला.
ती अजूनही लायब्ररी आहे.
म्हणजे सो अशी तुम्हाला कित्येक उदाहरणं सांगता येतील. शीतल ओगले, त्यांचं पुन्हा मी नाव घेतोय, म्हणजे त्यांनी तीन मुलाखती दिलेल्या आहेत, त्या तिन्ही मुलाखतीमध्ये त्यांना वन नाईन्टी प्लस स्कोअर आहे. म्हणजे आणि if I am not wrong, मी मगाशीही उल्लेख केलेला आहे, शेवटची जी मुलाखत होती म्हणजे त्यांची दोनशे दोन गुण आहेत त्यांना. सो मला असं वाटतं की तो जो आत्मविश्वास आहे तर तो आत्मविश्वास हा मुलाखतीच्या टप्प्यावरती निर्णायक ठरतो आणि तो येतो कुठून, तर तुमचं आकलन, तुमचं वाचन त्या प्रकारचं आणि तुमची त्या प्रकारची तयारी असायला पाहिजे.
सो ते कन्सिस्टंट मार्क्स जे आहेत ते रिफ्लेक्ट करतात की तो कॅन्डिडेट आणि त्याचं एकूणच व्यक्तिमत्व.
एक्झॅक्टली.
सर, तुम्ही खरं तर सविस्तर त्या मुलाखतीबद्दल बोलला आहात. विद्यार्थ्यांना जे कुतूहल असतं ते नुसतंच कुतूहल न राहता त्याची तयारी त्यांनी कशा पद्धतीने करायला पाहिजे याचा देखील विद्यार्थ्यांना आता आजपासून तो एक पाठ मिळाला असेल. मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने तुमचे आभार मानतो. UNIQUE पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये इथंच थांबू. आणखी काही नवीन एपिसोडसह पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.